आजकाल काही प्रेम नाही हो महाराज. हे आमचे पोरं पुरी नवरा बायको करतात, त्याला काही प्रेम म्हणतात का? प्रेम तुकोबारायांनी पांडुरंगावर केलं ते प्रेम, शबरीनं प्रभू रामचंद्रावर केलं ते प्रेम, राधेनं श्रीकृष्णावर केलं ते प्रेम, मीराबाईंनी भगवंतावर केलं ते प्रेम, आर्मीतली पोरं देशावर करतात ते प्रेम, मावळ्यांनी छत्रपतींवर केलं ते प्रेम. महाराज त्याला प्रेम म्हणायचं, ते प्रेम. काय प्रेम होतं. कार्यकर्ते व्हायचंय ना मावळ्यांसारखे व्हा, उगा सत्ता त्याच्याकडे पळायचं नाही, एकनिष्ठ राहायचं. आम्ही एक आम्ही आमच्या करिअरच्या बाबतीत सुद्धा एकनिष्ठ नाही. उडत्या पक्षासारखं वारं इकडे तिकडे जायचं. हा, महाराज बघितलं की वाटतं महाराज व्हावं, लय पाकिट लवकर भेटतंय. हा, डॉक्टर बघितलं की वाटतं डॉक्टर व्हावं, इंजिनियर बघितलं की वाटतं ते व्हावं. एका गोष्टीवर आम्ही ठाम पोरांनो ठाम राहा.
नाही.
अब्दुल कलाम फार सुंदर सांगतात, सपने वो नहीं जो नींद में आते हैं, सपने वो नहीं जो नींद में आते हैं, सपने तो वो है जो नींद उडा देते हैं. स्वप्न बघा पण त्याला गाठण्याची जिद्द ठेवा. आमच्या पोरांचं कसं आहे, एक पोरगा एसटीत बसला, कंडक्टरला विचारलं, कंडक्टर म्हणला तिकीट, ती म्हणला दोन द्या. कंडक्टर म्हणला एकटाच दिसतोय, दोन. ती म्हणला एक हरवलं तर? मग कंडक्टर म्हणला दुसरं बी हरवलं तर? ती म्हणला माझ्याकडे इष्टीचा पास आहे. आता इष्टीचा पास आहे म्हणलं तिकीट घ्यायची गरज आहे का?
नाही.
हे जी अक्कल आपल्याला नाही. आम्हाला वाटतं जे तुमच्याकडे आहे त्यात प्रगती करा. तुम्ही छान चित्र काढताय ते करा, तुमच्याकडे छान विज्ञान आहे ते करा, तुम्ही छान गणितात आहात ते करा, तुम्ही वक्तृत्व छान आहे ते करा. उगाच दुसऱ्याच बघून करू कधीच आपल्याला मित्र तर खरं चांगलं सांगत, इमानदारीनं सांगते बरं का. दुनिया आहे हो दुनिया, हत्ती चलताय तो कुत्ते भुकते साले बरं का. त्यांच्याकडलं प्रेम बिम दाखवीत जाऊ नका. अशी दुनिया आहे. बेडकं होती बेडकं, त्यांनी ठरवलं पर्वत चढायचा. पर्वत चढायला लागले, खालच्या बेडकांना दम निघाना. ते वरच्या बेडकाला सांगत होते चढ मत चढ मत गिर जाएगा. काय सांगत होते? चढ मत चढ मत गिर जाएगा. यांचं ऐकून दोघं तिघं पडले. ते पडलेले बघून वरच्यांचा अजून धीर सुटला. जे पडले त्यांना अजून वाईट वाटायला लागलं. म्हणले आपण चढायलो होतो तरी पडलो. त्यांनी वरच्याला सांगायला सुरुवात केली, चढ मत चढ मत गिर जाएगा, अगर गिर गया तो बहुत लग जाएगा. मग वरच्यानं विचार केला, लय लांबून पडण्यापेक्षा जिथनं आहे तिथनंच पडावं म्हणजे कमी लागल. सगळेच पडले, एकटाच बेडूक पर्वताच्या टोकावर जाऊन उभा राहिला. सगळे पडले आणि एकटाच कसा वर गेला, आश्चर्यचकित वाटायला लागलं. तुम्हाला मी सांगते हुंडाकर मंडळी, जी बेडूक वर गेला ती बहिरा होता, त्याला ऐकूच येत नव्हतं. जेव्हा ही खालची त्याला म्हणायची चढ मत चढ मत गिर जाएगा, त्याला असं वाटायचं हे हात वरी करू करू मला म्हणतात चढ जा चढ जा चढ जाएगा.
जोपर्यंत लोकाची निंदा स्तुती म्हणून घेत नाही तोपर्यंत जीवनात प्रगती. आणि जीवनात प्रगती करायची आहे ना, देरे हरे पलंगावरी करून कधीच होत नाही. उद्यमे नाही सिद्ध्यंती कार्यानी न मनोरथ है नाही सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगाः. झोपलेल्या सिंहाच्या तोंडात स्वतःहून कधी हरिण जात नाही.